मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत अपक्ष उमेदवारांचंही जोरदार मैदान रंगताना दिसतंय. या पार्श्वभूमीवर आज आपण पाहणार आहोत एका अपक्ष उमेदवाराचा जनतेसमोर ठेवलेला संदेश. शिवमुद्रा न्यूज कोणत्याही पक्षाला किंवा उमेदवाराला पाठिंबा देत नाही. हा व्हिडिओ केवळ माहितीपर उद्देशाने प्रसारित केला जात आहे. आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक 18 मधून अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या सौ वैशाली गणेश वाडिले यांचा हा संदेश.
विभाग क्रमांक 18 ब मधून अपक्ष लढते. मी गेल्या 5 ते 6 वर्षापासून एका पक्षासाठी काम करत होती, पण काही कारणास्तव मला तिथून उमेदवारी तिकीट मिळालं नाहीये. पण मी नाराज झाली नाही, मी परत जिद्दीने उभी राहिली आणि मी अपक्ष लढत आहे. अपक्ष लढण्याचं कारण असं आहे की मला लोकसेवा करायची, जनसेवा करायची आहे, त्यासाठी मला काम करायचं आहे, त्यामुळे मला अपक्ष का असेना पण मला लढायचं आहे. आज मीरा भाईंदरमध्ये खूप समस्या आहेत, त्यात म्हणजे महत्त्वाची समस्या म्हणजे पाणी. आज ज्या वेळेपासून नगरपालिका बनली आहे त्या वेळेपासून हा प्रश्न, ही समस्या लोकांना अजून पण येत आहे. असे बरेचसे, असा एकही विभाग नाहीये की ज्या विभागामध्ये पाण्याची समस्या नाहीये. समस्या कुठे नाहीये? जिथे VIP लोक राहतात त्या लोकांना मात्र अजिबात समस्या येत नाही, पण जो सामान्य माणूस आहे त्याला ह्या गोष्टीसाठी रोज झुंजावं लागतंय. तिथे 10 मिनिटं 15 मिनिटं सुद्धा पाणी येत नाही. दिवसभर लोकांना वापरण्यासाठी पाणी लागतं, ते पाणी जर 10-15 मिनिटं येत नसेल तर मग आपण प्रॉपर्टी टॅक्स, वॉटर टॅक्स कशासाठी भरतो? एवढा पैसा जर नगरपालिका आपल्याकडून घेते तर मग त्याचा फायदा काय? पण हा त्रास फक्त सामान्य आणि सामान्य माणसालाच होतो, हा त्रास VIP लोकांना होत नाही. त्यामुळे त्याची कळकळ या लोकांना समजत नाही. ज्या दिवशी या लोकांचं पाणी बंद होईल तेव्हा यांना पाण्याची किंमत कळेल आणि या सामान्य माणसाची किंमत कळेल. आज मीरा भाईंदरमध्ये किडनॅपिंगचा खूप मोठा प्रश्न उभा राहिला आहे. गेल्या 6 महिन्याचा जर रेकॉर्ड आपण बघितले तर बऱ्याच मुला मुलींची किडनॅपिंग झालेली आहे. आपली मुलं आपल्याच विभागात सेफ नाही आहेत, आपल्या घराजवळ सेफ नाही आहेत, आपल्या बिल्डिंगमध्ये सेफ नाही आहेत. याचा काय फायदा आहे? जर आपल्या मुलांचीच आपण सुरक्षता करू शकत नाही तर उपयोग काय? मीरा भाईंदरमध्ये आज एक अजून मोठी समस्या आहे, ती म्हणजे इनलिगल अंमली पदार्थांचं सेवन मुलं करतायत. अहो 13-13, 14-14 वर्षाची मुलं बघितली ना, ते त्या अंमली पदार्थांचं सेवन करतात. का? तर त्यांना चुकीची संगत असते. त्या चुकीच्या संगतीमुळे ते मुलं नको त्या मार्गाला जात आहेत. आपल्या मुलांना आपण सांस्कृतिक गोष्टींचं नॉलेज दिलं पाहिजे, पण ते मिळतच नाहीये ज्याची गरज आहे. पण आज आपली मुलं चुकीच्या मार्गाकडे जात आहेत, त्याकडे कोणाचंही लक्ष नाही. आपल्या इथे महिला सुरक्षित नाहीये. महिलांसाठी जागोजागी कॅमेरे लावले गेले पाहिजे, जे लावले जात नाहीये.
नगरपालिकेमध्ये महिलांसाठी खूप योजना राबवल्या जातात, बचत गटासाठी खूप योजना राबवल्या जातात, पण त्या योजना त्या महिलांपर्यंत पोहोचतच नाही, कारण की त्यांना ते गायडन्स करणारं कोणी तिथे नसतं आणि त्या महिला तिथे गेल्या तर त्यांना त्या माहिती पडत नाही की काय योजना आल्या आहेत, त्याचा काय फायदा घ्यायचा आहे. जर आपण त्यासाठी काम केलं, खूपशा अशा महिला आहेत ज्यांना इच्छा आहे काम करायची, पण त्या काही कारणास्तव घराच्या बाहेर पडू शकत नाही. त्यांना घरातल्या घरात काहीतरी उद्योगधंदा मिळाला पाहिजे, त्यांना इन्कम सोर्स स्टार्ट झालं पाहिजे. कारण की जेव्हा महिला सक्षम बनेल ती इतर 10 महिलांनाही सक्षम बनवू शकते. येणाऱ्या 15 तारखेला जर तुम्ही मला भरभरून मतदान केलं आणि तुमचे आशीर्वाद दिले तर मी पण तुम्हाला विश्वास देते की हे जे जनसेवेचा मी विडा उचलला आहे तो मी खूप चांगल्या पद्धतीने पुढे करेल आणि तुमचा आवाज मी नगरपालिकेपर्यंत, गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अपक्ष उमेदवार सौ वैशाली गणेश वाडिले यांनी मांडलेले मुद्दे आपण पाहिले. मीरा भाईंदरच्या मतदारांनी सर्व उमेदवारांची माहिती घेऊन विचारपूर्वक मतदान करणं हीच लोकशाहीची खरी ताकद आहे.